माननीय केलंय आणि इतिहास या विषयात MA केलेलं आहे. राजकीय क्षेत्रात अनेक महत्व करताना त्यांनी अनेक लोकोपयोगी योजना राबवून शहराचा कायापालट करून टाकला. त्याची बाग व लोककला उद्यान सारख्या साहित्यिक चळवळी असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रांनी आजवर त्यांना गौरवलं गेलं आहे. साक्षरता व सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल अग्निशिखा धडाडू द्या आणि Aurangabad leading to wide roads या पुस्तकांमधून आपल्यातली प्रतिभावंत लेखिका व्यक्त होते. कला, साहित्य, समाजकारण, राजकारण अशा अनेक पैलूंनी उजळलेली आपली कारकीर्द उत्तरोत्तर अधिक दैदिप्य.
बर्डे इंजिनिअरिंग ही अशी एक कंपनी आहे की त्याला क्वालिटी एंटरप्राइज असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुण्यतिथीवर या दोन धैर्य हा जणू दुग्ध शर्करा योगच आहे. श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे. कार्यक्रम आज आयोजित केला आहे. पुन्हा मी त्यांचे पुनश्च एकदा आभार मानते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुप्रियाताई, काही पदाधिकाऱ्यांची नावं घेते, त्यांनी कृपया.
आपल्या सगळ्या समाजाने हे चित्र पाहिलेलं आहे की जेव्हा कर्तृत्ववान अधिकारी पोलीस खात्यातले हे काही महत्त्वाचं काम करत असतात तेव्हा अचानक गुन्हेगारांची मनगट, पोलीस अधिकाऱ्यांची बेडी याच्यामध्ये राजकीय चेहरा येतो, हे आपण पाहत आलेलो आहे. माझी ही सर्वांतर्फे भारतीय जनता पक्षाला एक नम्र विनंती आहे. 5 वर्ष आहात, तुम्हाला निवडून दिलेलं आहे. या लोकांना जे अधिकार दिले गेले पाहिजेत ते संपूर्णपणे द्या. शिवाजी महाराजांचे आपण सगळे.